कार्तिक, स्कूलला जायचं आहे. बस. थंडच आहे.
साखर टाकले ना?
साखर टाकलेली. बाय बाय कर पप्पांना.
बाय.
इथं आता मी आहे ना कार्तिकच्या टिफिनसाठी चपाती बनवते. आता मिस्टर गेलेत कामाला, ते दुपारी परत जेवायला येतील, मग त्यांच्यासाठी मी गरम गरम परत स्वयंपाक बनवावं लागेल मला. नंतर आता कार्तिकची घाई आहे, त्याच्यामुळे कार्तिकसाठी मग चपाती आणि भाजी बनवून ठेवते. चला तर आता माझी भाजी आणि चपाती बनवून झालेलं आहे आणि कार्तिकचा पण डबा पॅक करून घेते. तर अशा पद्धतीने मी त्याचा टिफिन रोज भरत असते. त्याला चपाती देते, एक चपाती खातो एक आणि थोडीशी वरती चतकोर वगैरे जास्त देते. आणि वांग्याची भाजी कट करून असे बारीक काप करून आहे ना त्याला खूप आवडतात, तर तो आवडीने खातो. मग कधी त्याला मेथीची भाजी वगैरे असं काही देते मी.
चला तर आता कार्तिक आहे ना नाश्ता करतोय सकाळचा आणि त्याचा टिफिन पण भरून दिलाय. बघा इथं पाण्याची बॉटल, टिफिन आणि कार्तिक आता जेवतोय. सकाळी थोडाफार नाश्ता करून जातो शाळेत आणि मग स्कूलमध्ये जेवणाच्या वेळेस सुट्टी झाल्यावर मग तेवढा टिफिन खातो. तर
छान झाली भाजी.
छान झाली. टिफिन संपवून ये, फिनिश करून ये सगळा टिफिन. हाय हॅलो नमस्कार, मी लतिका, तुमचं पुन्हा एकदा माझ्या छान अशा मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. तर आज वार आहे सोमवार. तर कार्तिक स्कूलला गेलेला आहे. सकाळी सकाळी त्याला त्याचा टिफिन बनवून दिला त्याला. तर तुम्हाला तर दाखवलंच मी टिफिन बनवून दिला. आणि मिस्टर पण कामाला गेले, ते गाडीवर गेले. आणि आता आहे ना माझी सगळी कामं आवरलेली आहेत आणि आता मिस्टर जेवायला येतील दुपारी. तर मग त्यांच्यासाठी आहे ना मस्त अशी मी कढी बनवणार आहे आणि ती पण पाट्यावरती वाटण वाटून बनवणार आहे. तर म्हटलं चला तर तुम्हाला पण व्हिडिओ शेअर करावा की मी कढी कशा पद्धतीने बनवते, कारण प्रत्येकाची पद्धत ही वेगवेगळी असते. तर मग म्हटलं तुम्हाला पण दाखवूया. चला तर आता कढी बनवूया. तर इथे आहे ना मी दही घेते. तर हे दही बघा मी रात्रीच लावलेलं आहे, अगदी फ्रेश दही आहे. फ्रेश दही घेतल्यामुळं काय होतं की आपली कढी आंबट होत नाही आहे जास्त, त्यामुळे फ्रेश दहीच घ्यायचं. तर आता मी हे दही आहे ना याच्यामध्ये ओतून घेते आणि थोडंफार आपल्याला मुरवण्याला ठेवते. तर आता मी याच्यामध्ये ना पाणी ओतते आणि आपलं हे जे बेसन पीठ आहे, मी 2 चमचे बेसन पीठ घेतलं आहे. तर हे बेसन पीठ मी याच्यामध्ये टाकते आणि आता आपल्याला आहे ना हे घुसळून घ्यायचं आहे. तर मी रवीच्या साह्याने आहे ना हे घुसळून घेणार आहे. बघा हे असं करून, किंवा हा जो रस तर मी याच्यामध्ये आहे ना चवीपुरती थोडीशी साखर टाकते, जेणेकरून आपली कढी आहे आपली कढी आंबट होऊ नये यासाठी. तर आता आहे ना कढीसाठी मी तर आता आहे ना मी कढीसाठी वाटण बनवते. तर हे बघा, तर त्यासाठी मी आहे ना लसणाच्या हिरव्या मिरच्या, लसणाच्या पाकळ्या, जिरी आणि मीठ. तर हे आपल्याला पाट्यावरती तर आहे ना आता लसूण आणि जिरे आपण थोडं वाटून घेऊया. छान असं बारीक वाटून झालेलं आहे. चला तर आता मस्त छान अशी कढी बनवूया. गॅसची शेगडी चालू केलेली आहे, गॅस पेटवला आहे मी. आता तेल टाकते. तर आता याच्यामध्ये तेल टाकायचं. याच्यामध्ये थोडीशी मोहरी टाकते. मोहरी तडतडली की थोडेसे जिरे टाकायचे, कढीपत्त्याची पानं आणि आपलं जे वाटण आहे तर आता थोडंसं हिंग टाकते. आणि थोडीशी हळद. चांगलं परतून घ्यायचं आणि मग त्याच्यामध्ये आहे ना आपण हे जे ताक केलेलं बेसन टाकून ते टाकायचं. मस्त कढी झाली का नाही. आणि आता हिला आहे ना सारखी अशी ढवळत राहायची, कारण आपल्याला याला उकळी आणून द्यायची नाही आहे. नाहीतर उकळी जर आणली तर कढी फाटते, तुम्हाला तर माहीतच आहे. त्यासाठी आहे ना आपल्याला याला उकळी आणून द्यायची नाही आहे.
हे बघा, आणि गॅस थोडासा फुल करून लगेच बंद करायचा. तर ही बघा कढी आणि ज्वारीची भाकरी मिस्टरांना जेवायला वाढते आता. आज जरा वेळ झाला ना हो जेवायला यायला. भात पण आहे.
कढी छान झाली.
हां, छान झाली कढी. पाट्यावर वाटून वाटलेलं आहे. हिरवी मिरची, कोथिंबीर आहे ना, ती आज पाट्यावर वाटली आणि मग बनवली. फरकच पडतो आहे की नाही पाट्यावर वाटल्यावर, चवीला खरंच छान लागतो पदार्थ कोणता पण. चला तर आता मिस्टर जेवतायत, जेवले की परत जातील ते. तर व्हिडिओला आता इथंच एंड करते. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.